मुंबईत सुद्धा संततधार पाऊस सुरू झाला आणि सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली. मात्र सानपाडा जुईनगर या भागात पाणी जरा जास्तीच साचलेलं होतं. सानपाडा परिसर पाण्याखाली गेलेला होता. नवी मुंबई शहर स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच अशी परिस्थिती बघायला मिळत असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
पाऊस म्हणजे दरवर्षीच आम्हाला एवढा त्रास होतो की अगदी नको होतं या पाण्याचा. आणि किती आमचे लहान मुलं घरात असतात, आम्ही रात्रीचं पाणी भरलं तर अगदी अत्यंत बिकट, म्हणजे काय विचारायला नको, काय कळतच नाही, एवढ्या परिस्थितीत आम्ही असतो. पाणी भरलं तर कोणी बघत नाही आणि सफा गटारं कधीच साफ चांगली केलेली नसतात, त्याच्यामुळे पाणी भरताना आम्हाला त्रास होतो.
गटारं साफ केली तर एवढ्याला एवढ्याला ढिगारे काढले झाले त्यांचे गटारं साफ. त्यामुळे आम्ही हा प्रॉब्लेम हो हा एवढा प्रॉब्लेम आम्ही भोगतो.
वरची वरच गटारं साफ करतात, एकदम व्यवस्थित साफ नाही करत.
आमची पोरं बाळं बघा आता वरती पाठवले, काय करायचं? काल बी तेच आणि आज बी.
अहो बेचाळीस वर्ष हा दरवर्षाचा प्रोग्राम आहे, पण कोणी लक्ष देत नाही याच्याकडे. तर त्यांनी कमीत कमी त्या गटारी तरी साफ करावं. ते गटारी आल्यावर वरचा वरचा गाळ काढतात आणि निघून जातात, पैसे घेतात, ते आपले मजा मारतात, पण आम्हाला दरवर्षाचा त्रास आहे.